So hello friends, welcome back to my new vlog. Guys, आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे जे आम्ही आंब्याचे कलम लावलेले आहेत. आज पप्पा तिकडे गेलेलेच आहेत आणि आधी शिवाई पण आलेले आहेत तिकडे. सो ते आधीच धावत गेलेले आहेत. सो चला आपण जाऊया तिकडे. गाईज, हे बघू शकता तुम्ही आदिश आणि ओवी कशी मस्ती करतायत. ते कोंबडीची अशीच मस्ती करत असतात. ह्यांना तर सगळं कामच नाही, फिरायचा आणि काम वाढवायचा.
दादा बघ मी कसं चार चार फुल तोडलाय.
काय रे आदिश, आज काय काम करणार तू?
आज मी शेती करणार आहे. शेती करणार.
हा, काय करतोय दाखव.
हे पण शेती तोडणार.
हा कर. हा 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 नाव येत आदिश वासना. काय बोलतोस आदिश, जरा जेव.
पण शेती तोडत जेवतोय.
गाईज, आज ओवीचा बर्थडे आहे. ओवी, तू किती वर्षी झाली?
काय? सिक्स.
सो आज आम्ही सेलिब्रेट करणार आहोत आणि त्याच्या आधी आपण इकडे आलोय तो काम करून घेऊया. चला उठा, थोडेसे दमलेलो म्हणून आम्ही बसलेलो. सो तुमच्यासोबत एक इन्फॉर्मेशन शेअर करून टाकली.
दादा कुठलं झाड आहे?
आदिश, हा झाड चिक्कूच आहे. चिक्कूचा झाड आहे ना हा, एक नंबर आहे ना, मस्त झालंय आता.
हा,
हिरवागार असं झाड सुंदर दिसतोय.
उसाचं झाडाचा पण इंटरव्ह्यू घे.
टाकू का तोडून? पाहिजे का ऊस?
नाही नाही नाही, पप्पा आपल्याकडे ती मशीन नाही. एक एक अशी मशीन आहे जे आपल्याला पैसे पण द्यावे नाही लागणार.
कोयता असेल. गाय, जिथे आमच्या चिक्कूचा कलम, आंब्याचे कलम किती मोठे झालेले आहेत आणि खूपच जास्त सुंदर दिसत आहे. पूर्ण हिरवेगार आहेत आणि इकडे वेगवेगळे अजून झाडे आहेत, जसं पेरू पेरूचं झाड आहे आणि फणसाचं पण झाड आहे. गाय, हा फणसाचं झाड आहे, हाताच लावलेला आहे आम्ही, एकच महिना झालेला, तो इतकं मोठा झालेला आहे आता.
आता दादा नारळाच्या झाडाला माती घालताय. आमचा दादा पण खूप मेहनती आहे.
गाईज दरवेळेस जांभूल येते पण ह्या वेळेस आलीच नाही आणि एकदम काळी कुट्ट येते आणि खायला पण मजा येते, पण या वर्षी काय आलीच नाही. तर हा पण आंबा येतो पण ह्या वर्षी ह्याला चार पाच आंबे लागलेले.
आधी चल आपण इथे द्यायचं का तुला पाहिजे तर चल आधी आपण चल चला आपण किल्ले बनवूयात आधी. मी तुझ्या इकडे मोठा बनवेन. मी मोठा बनवते, एवढी माती ती चोरी करीन. ए तुझा अजून छोटाच आहे, माझा अजून छोटा. मामा आहे बघ ना कसं चोरी करतोय. मी जाऊन मोठा चोरी कुठे नाही
काय बनवता ग?
काय
काय बनवता?
किल्ला किल्ला
कसला किल्ला बनवताय?
रायगडचा.
हो.
मी सिंहगड
सिंहगड बघितला का? कुठे आहे?
बघितलं नाही वाटतं.
तू बघितला का रायगड?
हो.
कुठे आहे रायगड?
काय रायगड तिकडे. तिकडे कुठं?
तिकडे आहे का? रायगडावर कोण असायचे?
रायगडावर छत्रपती शिवाजी महाराज असायचे.
हो का?
आलास
हे
छत्रपती शिवाजी महाराज कोण होते?
काय करताय
राजे, राजे आपले मराठ्यांचे.
हो का?
हो.
आणि तू मराठ्यांचा
मावला.
मावला बघू इकडे. <laughs> काय मावला असं गड बनवतात का?
अरे मा मला आम्हाला जितके येतं तितकं मला एक काठी पाहिजे. थोडी छोटी पाहिजे मला, अजून थोडी छोटी.
गाईज? असे सुकलेले झाडं आम्ही कापून टाकतो, मग बाजूला ठेवून देऊ चुलीसाठी. अजून बघून
मी आता फक्त साईडचं दिसतो. आधीच तुझं माझ्यापेक्षा मोठे बनवणार होता, एवढ्या छोट्या का बनवलाय? कारण की छोटे किल्ले पडत नाही.
गाईज, आम्ही आता नारळाच्या सुकलेल्या पानांची छत्री बनवलेली आहे आणि आम्ही चाललेलो आहोत आता अंघोळ धुवायला. आणि ओवीची तर मस्ती संपतच नाहीये. मातीमधली ती आल्यापासून इथंच राहिलेली आहे, हालतच नाहीये जागेवरना.
एवढा वेळ लागतो.
रायगड बनवतेस का?
रायगड कमी दगड जास्त वाटते. मग दगडाच होता, दगडच वाटते तो किल्ला नाही. अरे याच्यात माती म्हणून तुला कसं.
चला.
तर गाईज, तुम्ही बघू शकता इथे आपल्या वाड्याच्या इथे एक घोरपड आलेली आहे. ही बघा गाईज, लपूनच बसले, मी खाली जातो. गाईज, ही बघा माझ्या किती जवळ आहे ही घोरपड, तुम्ही बघू शकता खूपच जास्त जवळ आहे ही घोरपड, जे की याच बिळामध्ये राहते, जे की आज आपल्याला बघायला भेटले. गेली आत.
गॅस बघू शकता इथे माकड आलेला आहे आमच्या घरी, आमच्या डोमेस्टिक हाऊस वरती बघू शकता. आणि आई म्हणते बघ इकडं, बघ रे बघ रे तू इकडे फेमस झालास. हा बघितला पेरू खायला येतं काय इथं, पेरू पण खूप आहेत. बघ गाईज, हे बघा दुसरी वानर सेना आलेली आहे. वानर सेना खालती या, खालती खालती डोक्यावरती उड्या मारेल तुमची, खालती या.
ए आणि स्वराज अर्णवची पॅन्ट.
वा गाईज,
का तो काय काय पॅन्ट घातली ना आला.
ये वानरा,
जय श्रीराम.
अरे भारत का बच्चा बच्चा बोलेगा.
आमच्या पण खाली उतर.
ए माकडा इकडे बघ,
माकडाची नाही ब्लॉगरच्या इथं वानर.
निवांत तुम्ही बघू शकता हात हलवतोय आणि माझा त्यामुळे कॅमेरा हलतोय, की माझे हात थरथरत आहेत. कधी फोन येऊन घेऊन नाही जावा. गॅस तुम्ही बघू शकता दुसरा माकड. अरे खालती आला खालती. तुम्हाला माहितीच आहे माकडांना झाड किती आवडतो, तो त्यांनी आमचं घर सोडून दिला. आता ते गेलेले आहेत झाडावरती.
अरे गरम आला गाजर.
अरे
ठंडा ठंडा पानी में नहाना चाहिए,
ठंडा ठंडा पानी, ठंडे ठंडे पानी से रोज नहाना चाहिए, उसके बाद आधी जाके
कूल होना चाहिए. गर्मा गर्म पानी से हम परेशान हो गए. ठंडे ठंडे खाने में खाना चाहिए. आणि आधी आंघोळ करतोय, त्यांची झाली कमी करणार आहे.
गॅस तुम्ही बघू शकता आमच्या घरी गाय आलेली आहे, तिला आपण रोज हात लावतो असा.
बरं.
हाकलायचं नाही तिला, खायला द्या.
तरी नाही खाती.
द्या इकडे. ए गे रे बाय.
ऐ.
अय, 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 अय.
नाही खात.
नाही खाणार.
चपाती खाली.
काय रे?
बाबा, हिची मिरच पण जाम असते.
हा. रोज येते.
पण काय खाऊन नाही जात.
खाते ना, रोज खाते.
हा काय?
भात बीत खाऊन जाते रोज. कोंबडी वडे पण टाकलेत.
काय?
कोंबडी वडे हे बघ.
कोंबडीचं नाव घेतलं आणि कोंबडी कट कट कट.
ओ सगळे आहेत गाईज आमच्याकडे. wild house आहे आमचा.
काय?
Wild house.
बैल पण होती, बैल पण अं, दिली ना रे, कुठं दिली रे?
ट्रेनिंग.
ट्रेनिंगला दिली काय? आपली छोटी बैल, छोट्या बैलांचा पण ब्लॉग बनवला पाहिजे. कसला भारी
त्याचा ब्लॉग बनवलाय, शॉर्ट बनवले, शॉर्ट्स बनवले.
शॉर्ट बनवले.